दिसायला जरी ड्रॅगनसारखं दिसत असलं तरी कापायला खूप सोपं आणि शरीराला खूपच फायदेशीर असं हे फळ आहे. आता या फळावरती जी पानं आहेत त्याच्यामध्ये भरपूर अंतर असावं, म्हणजे हे जे फळ आहे ते आतून मधुर निघतं आणि आपल्याला शरीरालाही ते फायदा करतं. ड्रॅगन फ्रुट हा उत्तम पोटॅशियमचा सोर्स आहे. तसेच यामध्ये भरपूर प्रमाणात व्हिटॅमिन सी असतं, थायमिन असतं, त्यामुळे आपली त्वचाही निरोगी बनते, तसंच आपलं आरोग्यही उत्तम राहतं. आता हे ड्रॅगन फ्रुट कोणी खायचं आणि कोणत्या वेळेला खायचं ते मी तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे सांगणारच आहे. त्याआधी आपण ड्रॅगन फ्रुट कट कसं करायचं ते शिकून घेऊया. खूप सोपं आहे. या पद्धतीने स्वच्छ धुवून आपल्याला ड्रॅगन फ्रुट घ्यायचा आहे. त्यानंतर दोन्ही साईडनी आपल्याला हे थोडंसं कट करून घ्यायचं आहे. त्यानंतर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे असा हलकासा उभा काप द्यायचा आहे. बस झालं आपलं काम. आता आपलं सुरीचं काम झालेलं आहे. आता आपल्याला हातानेच ही जी साल आहे ती काढायची आहे. अगदी सहज याची साल निघते, असं काही फार मोठं काम याच्यात नाहीये. आणि साल काढल्यानंतर आपल्याला हव्या त्या आकारामध्ये आपण ड्रॅगन फ्रुट कट करू शकतो. सीझनेबल फ्रूट्स नेहमी आपण आपल्या आहारामध्ये घेतले पाहिजे. सध्या ड्रॅगन फ्रूट मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणावरती दिसतंय, त्यामुळे ते आवर्जून खा. आता अगदी सोप्या पद्धतीने आपल्याला हे ड्रॅगन फ्रूट कट करायचं आहे. तुम्ही वर्तुळाकार आकारामध्ये याचे काप करू शकता किंवा तुम्हाला ज्या पद्धतीने हवे, ज्या आकारात हवे तसं तुम्ही त्याचे काप करू शकता. आता ड्रॅगन फ्रूट कोणी खायचं? ज्याच्या शरीरामध्ये पोटॅशियमची कमतरता आहे त्या व्यक्ती ड्रॅगन फ्रूटचं सेवन करू शकतात. तसेच ज्यांना वेट लॉस करायचं आहे त्या व्यक्तीसुद्धा ड्रॅगन फ्रूटचं सेवन करू शकता. ड्रॅगन फ्रूटमध्ये व्हिटॅमिन सी आणि ई भरपूर प्रमाणामध्ये असतं, त्यामुळे ज्यांच्या स्किन प्रॉब्लेम आहेत ज्यांना, त्या व्यक्तींसाठी तर अतिशय फायदेशीर आणि रसाळ असं हे फळ आहे. ड्रॅगन फ्रूट कधी खायचं तर तुम्ही आठवड्यातून एकदा किंवा महिन्यातून दोनदा अशा प्रकारे ड्रॅगन फ्रूटचं सेवन करू शकता. ड्रॅगन फ्रूटचे दर जे आहे ते प्रत्येक जिल्ह्यामध्ये वेगळे आहेत. आता मी हे जे ड्रॅगन फ्रूट आहे ते 100 रुपयाला एक या भावामध्ये विकत घेतलं आहे. अतिशय मधुर रसाळ असं ड्रॅगन फ्रूट खाल्ल्यानंतर आपल्या शरीराला त्याचा फायदा तर होणारच आहे, स्किनला होणार आहे, तसेच आपल्या केसांनाही याचा फायदा होईल. आणि जर आपल्या शरीरामध्ये पोटॅशियम डेफिशियन्सी असेल तर तीही भरून निघेल, भरपूर प्रमाणात विटॅमिन्स आपल्याला मिळतील. तर सीझनेबल फ्रूट ट्राय करायला काय हरकत आहे. तसेच ज्यांच्या बॉडीला हे फ्रूट सूट होत नसेल किंवा ज्यांच्या शरीराला या फ्रूटची ॲलर्जी असेल तर त्या व्यक्तींनी हे फ्रूट खाणे टाळावे. तुम्हाला आपला व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लगेच जाऊन लाईक करा, आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.